रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय मुढा, अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा. वाचील जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय ज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. माऊली ज्ञानोबारायांच्या श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीवर ज्ञानेश्वरीतील भक्तियोगाचा हा बारावा अध्याय आणि त्या बाराव्या वा बाराव्या अध्यायावरती आपली चाललेली ही चिंतन सेवा. गेल्या अठरा भागामध्ये आपण माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील बाराव्या अध्यायावरती चिंतन करतो आहोत. आजचा हा एकोणीसवा भाग आहे आणि या भागामध्ये चिंतन करीत असताना मागच्या भागामध्ये आपण एकोणीसवा श्लोक आणि त्या अनुषंगाने आलेल्या ओव्या म्हणजे दोनशे किती म्हणायचे बघा, दोनशे सात ते दोनशे एकोणतीस या ओवीपर्यंतचं चिंतन आपण केलं. आजच्या भागामध्ये श्रीमद भगवद्गीतेतील विसावा श्लोक आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या पुढच्या ओव्या याचा आपल्याला विचार करायचा. भक्तियोगाचा हा गोड असा हा चिंतन उपक्रम आपला चालू आहे. श्रीमद भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायातील हा शेवटचा श्लोक आणि त्या अनुषंगाने आलेल्या ओव्या याचा विचार करण्या अगोदर आपल्यासमोर श्लोक ठेवतो. भगवान म्हणतात, श्री भगवान वाच एतु धर्म्यामृतमिदं यथोक्तं परिभासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्ते स्तीव मे प्रिया. विसाव्या क्रमांकाचा हा श्लोक आणि आपला एकोणीसवा भाग. मागच्या भागापर्यंत चिंतन करत असताना भगवंताने अर्जुनाला जो उपदेश केला त्या उपदेशामध्ये अर्जुनाला भगवान सांगत गेले सांगत गेले की अर्जुना मय्यावेश मनो ये माम. त्यानंतर प्रत्येक श्लोकामध्ये भगवान कधी सांगतात ये तू सर्वाणी कर्माणी, नाही का, आणि मग पुढे जाऊन सांगतात तेषामहं समुद्धर्ता तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात, असे अनेक विध असे श्लोक सांगत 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 भगवंताने भक्ती कशी करता, सगुण भक्ती म्हणजे काय, ती कशी करावी, हे सर्व सांगता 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 भगवान पुढे आलेत. आणि पुढे येताना मग ते ज्ञानी भक्त, ज्या भक्तांना शांती प्राप्त झाली त्या भक्ताचं लक्षण सांगायला लाग लागले. आपल्याला माहिती आहे, आता आता मागं मी जाणार नाही, पण आपण जर बघितलं काय श्रेष्ठ, कसं श्रेष्ठ, ज्ञान कसं, ज्ञानापेक्षा ध्यान कसं, ध्यानापेक्षा त्याग कसं, त्यागापेक्षा कर्मशांती, शांती कशी, ह्या सर्व गोष्टी आल्यात आल्यात की नाही? आल्यात ना. आणि मग एकदा का हे प्राप्त झालं, एकापेक्षा एक उपाय महाराजांनी सांगितले. हे जमत नाही का, मग हे करा, हे नाही का हे करा, हे काही नाही का हे करा. आपल्याला माहिती आहे, अभ्यास करा, अभ्यासाने करा, एक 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 विषय आपण त्या ठिकाणी चिंतन केलं. आणि मग हे सांगितल्यानंतर ज्यांना शांती प्राप्त झाली, त्यागा शांती निरंतर शांती प्राप्त झाली की मग तिथून पुढे जे ज्ञानी भक्त आहे त्यांचे लक्षणं सांगत असताना मला वाटते तीस पस्तीस लक्षणं काहीतरी आले असावेत. तेराव्या श्लोकापासून विचार केला तर ती लक्षणं आले, आपल्याला माहिती आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां, इथून बघा, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणा एव च निर्ममो निरंकार सम दुःख सुखक्षमी. या श्लोकापासून ते लक्षणं सांगितले भगवंताने. ज्ञानी भक्ताची लक्षणं, खऱ्या भक्ताची लक्षणं, सगुण भक्ती करणारे जे भक्त आहेत ते मला का आवडतात, त्यांची लक्षणं काय याचा विचार झाला. संतुष्टम सततम योगी, सर्व माहिती आपल्याला. <clears throat> अनपेक्ष शुचिर्दक्ष हेही माहिती आहे. मग अशी लक्षणं सांगितल्यानंतर त्या ठिकाणी भगवंताने या भक्तांना शांती प्राप्त झाली आहे म्हणून त्यांच्या ठिकाणी हे लक्षण आहेत की ही लक्षणं आहेत म्हणून शांती प्राप्त झाली आहे, असा विचार आपल्याला करावा लागेल. काय आहे महाराज, एकदा शांती प्राप्त झाली की आपोआप हे लक्षणं येतात असं म्हणावं का? म्हणू शकाल, काही प्रॉब्लेम नाही. किंवा ही लक्षणं प्राप्त करण्यासाठी शांती अगोदर आवश्यक आहे का? एक सांगू का, शांती प्राप्त झाल्याशिवाय ही लक्षणं येतच नाही ना. अहो आपलं आयुष्य गेलं माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचता वाचता, हरिपाठ करता करता, प्रवचन किर्तन ऐकता ऐकता, अहो ऐकता ऐकता कशाला, सांगता सांगता सुद्धा आयुष्य चाललं, पण आपल्याला शांती मिळत नाही. मिळते का? आणि मग शांती मिळत नाही, त्यामुळे आपल्यामुळे हे लक्षणं नाही. आहे का तुमच्या माझ्यात लक्षणं? अद्वेष्टा सर्वभूतानाम हे लक्षण तुमच्या माझ्यात आहे का? नाही आहे ना. समज तुमच्यात कदाचित असेल कोणामध्ये, मी असं एकदम म्हणत नाही की तुमच्यात नाही म्हणून, पण माझ्यात मात्र नाही. समशत्रौ च मित्रौ च, शत्रू आणि मित्र आपण समान मानतो का? शीत आणि उष्ण आपण समान मानतो का? मान आणि अपमान, अहो साधं कोणीतरी बोललं तर आपल्या मनाला लागते की नाही? अपमान सहन होतो का? नाही होत ना. तथा मानापमानयो आहे का आपल्या बाबतीत? नाही ना. आपल्याला सहन होत नाही, आपल्यात ती लक्षणं आली नाहीत, कारण आपल्याला शांती प्राप्त झाली नाही, आपल्याला खरा भगवंत समजला नाही. बरं का समजला नाही? तर आपण जे पहिले जे दहा बारा श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं त्याच्या जवळही पोचलो नाही म्हणून. बरं, मग आपल्याला लक्षणं प्राप्त झाली नाही, आपल्याला शांती प्राप्त झाली, मग होणारच नाही असं आहे का? नाही नाही, असं नाही.
हळूहळू डाळे डाळे हळूहळू हळूहळू प्रयत्नाने ते शक्य आहे. त्यासाठी एक आणि एकच आपल्याला करावं लागेल, संत महात्म्यांवरती श्रद्धा. संत महात संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, असं व्हावे लागेल. आणि मग असं झालं तर मग यावरती श्रद्धा आपली वाढू शकते. आणि एकदा का श्रद्धा वाढली, एकदा का श्रद्धा वाढली, एकदा का हे धर्मचिंतन आपल्याला आपण करायला लागलो, देवावरती श्रद्धा, देवानी सांगितलेल्या उपदेशावरती श्रद्धा आणि त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न हे जर केलं हे जर केलं तर महाराज म्हणतात हे धर्मामृत मी सांगितलेलं जर तुम्ही ऐकलं, श्लोक श्लोकाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल काय म्हटलंय, ए तू धर्म्यामृतमिद ए तू धर्म्यामृतमिदम, ए तू धर्म्या धर्मामृत धर्म्यामृत, धर्माचं अमृत, अमृत म्हटलंय महाराज. आपल्याला माहिती आहे, आपण शब्द ऐकतो ना असे, ज्ञानामृत, कथामृत ऐकले की नाही? पंचामृत खाण्यातलं <laughs> ज्ञानामृत असते, कथामृत असते, इथे या ठिकाणी धर्म्यामृत म्हणजे धर्माचं अमृत. महाराज म्हणतात, भगवान म्हणतात, एतु धर्म्यामृतमिदं यथोक्तम पर्युपासते श्रद्धा श्रद्धामत्परामा भक्त असते दिव मे प्रिया. माझ्यावर श्रद्धा ठेवून मतपरायण होऊन जे माझे भक्त आतापर्यंत मी सांगितलेला उपदेश ऐकतील, त्याचं आचरण करतील, असे भक्त मला सर्वात प्रिय आहे. भक्त असते तेव्हा मी प्रिय, मला ते प्रिय आहे. कुठले भक्त? जे भक्त मी सांगितलेला उपदेश श्रद्धेनं ऐकतील आणि आचरण्याचा प्रयत्न करतील ते भक्त मला प्रिय आहेत, असं भगवान सांगतात. भगवंताने या अगोदर पण सांगितलं नाही, यमत भक्त प्रेम समे प्रिया भक्तिमान्यो नरोप्रिया आहे ना. हे सर्व भगवंताला काय प्रिय आहे हे भगवंताने सांगितलं. अर्थात भगवान म्हणतात मला जे प्रिय आहे ना ते मी तुम्हाला सांगितलं. भगवंताने माऊलीने वर्णन करताना म्हटलं ना, ते ही प्राणा परवते आवडते माझा निरते जे निरुते जे भक्त चरित्रा ते प्रशंसते. भक्ताची चरित्राची प्रशंसा करणारे मला आवडतात, माझ्या भक्तीची गोष्ट करणारे मला आवडतात, माझ्या भक्ताची कथा सांगणारे मला आवडतात. कारण त्याचं कारण असं आहे, ती कथा रम्य आहे, ती कथा रमणीय आहे.
ती कथा वंदनीय आहे, ती कथा आचरणीय आहे. आणि म्हणून जशा भगवंताच्या कथा सांगाव्या तशा भगवत भक्ताच्या सुद्धा कथा सांगितल्या गेल्या पाहिजे. भगवंत या श्लोकामध्ये भक्तियोगाचं महात्म्य सांगत असताना भक्ताची लक्षणं सांगतात, भक्ताचं महात्म्य सांगतात. अरे काय सांगितलं देवा, देवाने आपल्याला माहिती आहे ना, देव म्हणतो त्या भक्तांना मी माझ्या डोक्यावर घेतो, मग या हरिवरी पार्था माझ्या भजनी असता तया ते मी माथा मुकुट करी, माझ्या डोक्यावर त्याला मुकुट म्हणून धारण करतो. अशा भक्तांचं वर्णन करावं आणि ते वर्णन <clears throat> या बाराव्या अध्यायामध्ये आलेलं आहे. म्हणून भगवान म्हणतात ए तू धर्म्या ए तू धर्म्यामृतमिदं यथोक्तं परिभासते. ते वर्णन ते वर्णन त्या ठिकाणी मला आवडते, ते वर्णन रम्य आहे, ते तुम्ही श्रद्धेनं ऐका. हे बघा, आपल्या संप्रदायामध्ये हा बारावा अध्याय नित्यपाठातला अध्याय, लक्षात घ्या. श्रीमद भगवद्गीतेला बारावा अध्याय कमीत कमी आपल्या वाचनात असायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, भक्तियोग जाणणारा, भक्तियोग सांगणारा भगवंताचा आवडता अध्याय आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही हा अध्याय नेहमीच, आता तुम्हाला सांगू का, या भक्तियोगाच्या अध्यायामध्ये फक्त भगवंत भगवद्गीतेमध्ये वीस श्लोक आले. माऊलींनी वर्णन करताना दोनशे सत्तेचाळीस दोनशे पन्नास ओव्या काय ते दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास ओव्या आहेत माऊलींच्या, आपल्याला माहिती आहे. एक एक ओवी महाराज एवढी गोड आहे काय, प्रत्येक वेळेस तुम्ही वाचत जाल ना तर दुसरा अर्थ प्रत्येक वेळेस वेगवेगळा, त्यापेक्षा चांगला अर्थ आपल्याला त्यातून मिळतो श्रद्धेने जर केलं तर. माऊली याचं वर्णन करताना, या श्लोकावर वर्णन करत असताना माऊलींची पहिली ओवी आली आहे, ते ही गोष्ट रम्य अमृतदान धर्म करीती प्रतितिगम्य ऐकुणी. धर्मास अनुकूल असलेल्या गोष्टी, सुरस रम्य या गोष्टी जे करतात ना आणि जे त्याचा अनुभव घेतात, प्रतिती शब्द आला म्हणून त्या प्रतितिगम्य करीती प्रतितिगम्य म्हणजे नुसतं ऐकत नाही तर आचरणाचा प्रयत्न कर करतात. असे जे भक्त आहेत ते माऊली म्हणतात देवाला प्रिय आहे. तैसेची श्रद्धेची आदरे जयाच्या ठाई विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती. ज्यांच्या मनामध्ये या भक्तियोगाबद्दल, या भक्तांबद्दल, या भक्तांच्या भक्तांबद्दल श्रद्धा आहे, जे भक्तांचं महात्म्य वर्णन करतात, भक्तियोगाचं महात्म्य वर्णन करतात, त्यांच्या चित्तामध्ये श्रद्धा आहे. जयाच्या ठाई विस्तरे जीवी जयाच्या ठाई विस्तरे जीवी दया थारे. त्यांनी आपल्या चित्तामध्ये ज्याला थारा दिला नव्हे नव्हे, या भक्तांच्या चरित्र आणि ज्यांच्या चित्तामध्ये त्याचा विस्तार होतो, भक्तियोगाचा विस्तार होतो, ते भक्त मला आवडतात. परिनिरूपली जैशी तैशीच स्थिती मानसी मग सुक्षेत्री जैशी पेरणी केली.
ज्या मनाची स्थिती माझ्या मनाची स्थिती असेल त्या ठिकाणी सुक्षेत्री म्हणजे उत्तम ठिकाणी पेरणी केली महाराज, आणि पेरणी केली आणि या भक्तियोग फलद्रूप झाला. मनामध्ये चित्तामध्ये भक्तांच्या बाबतीत आदर आणि श्रद्धा आणि भगवंतानी सांगितलेल्या भक्तियोगाचं आचरण करण्याचा प्रयत्न केला. पेरणी आपल्या चित्तामध्ये आपण केली पाहिजे. परिमाते परम परम करुणी ये अर्थी प्रेम धरुणी हेची सर्वस्व मानुनी घेती जे पै. सांग भगवंतानी सांगितल्याप्रमाणे मनाची स्थिती त्यांच्या ठिकाणी उत्तम प्रे पेरणी केल्यामुळे हा भक्तियोग विस्तारतो, फलद्रूप होतो. भगवान म्हणतात माझ्या ठिकाणी भाव ठेवू, पूज्य भाव ठेवू, श्रद्धा भाव ठेवल्यामुळे काय होतं, भक्तियोगाविषयी जे लोक प्रेम निर्माण होतं आणि हे प्रेम बाळगल्यामुळं माझी प्राप्ती हेच त्यांच्या जीवनाचं साध्य असतं. असे भक्त मला आवडतात. पार्थाया जगी तोची भक्तीची भक्त तेची योगी उत्कंठा त्या लागी अखंड मजू. अशा लक्षणाने युक्त जे आहेत ना ते योगी आहेत आणि ते भक्तही आहेत. तेची योगी तेची भक्त, तेची भक्त तेची योगी, तेच भक्त आहे तेच योगी आहेत. आणि त्यांच्याही उत्कंठा म्हणजे त्यांच्या बाबतीत मला प्रेम त्या ठिकाणी उत्कंठा त्या लागी अखंड मज, माझ्या मनामध्ये अखंड त्यांच्या बाबतीत प्रेम आहे. काय सांगू, त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगू ते कोण आहेत. ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र, भक्तिकथेसी मैत्र जया पुरुषा. ज्यांना भक्तिकथा आवडते, भक्तांची कथा आवडते, भक्तिकथेशी जे मैत्र आहेत ते महाराज ते पवित्र आहेत. किती पवित्र आहे, तेची तीर्थ ते क्षेत्र. माऊली म्हणतात ते तीर्थ ते क्षेत्र, ते तीर्थही आहे आणि ते क्षेत्रही आहे. ते तीर्थक्षेत्र आहे. कोण तीर्थक्षेत्र आहे? असे भक्त, ते माझं तीर्थक्षेत्र आहे. त्याहीपेक्षा पुढे जाऊन भगवंतांनी वापरलेली, भगवंत जे बोलले माऊली वर्णन करतात, माऊलींचे शब्द त्याहीपेक्षा गोड आहेत. माऊली म्हणतात काय सांगू, आम्ही त्याचे करू ध्यान ते आमुचे देवतार्चन. आम्ही त्याचे करू ध्यान, अरे आम्ही त्यांचं ध्यान करतोय, आम्ही त्यांचं पूजन करतोय. आम्ही त्याचे करू ध्यान ते आमुचे देवतार्चन, ते वाचून आन गोमटे नाही. त्यांना आम्ही देव मानतो, त्यांच्या त्यांना आम्ही देवता मानतो, त्यांनी त्यांचं आम्ही ध्यान करतो. हे बघा, पंढरपूरचा पांडुरंग भजन करतो म्हणे. कोणाचं भजन करतो? देवाने कोणाचं भजन करावं? आता अलीकडची पंढरपुरात प्रल्हाद महाराज बडवे म्हणून होऊन गेले. आता आठवलं म्हणून सांगतो बघा. प्रल्हाद महाराज बडवे विठ्ठलाचे पुजारी होते आणि भगवत भक्त होते. आता आजकाल काय झालं माहिती आहे का, बडव्यानी उत्पात म्हटलं की लोक नुसतं शिव्या द्यायचा धंदा सुरू झाला. बडव्यांनी विठ्ठल बुडवला, बडव्यांनी विठ्ठल बुडवला. लोक काय आहे, खोलात जात नाही आणि एकामुळे सर्वांची नावं बदनाम होतात. पण प्रल्हाद शास्त्री बडवे म्हणून एक मोठे सत्पुरुष पंढरपुरात होऊन गेले, जे विठ्ठलाची पूजा करायचे. एकदा तर रात्रीचं भजन झालं, शेजारती झाली आणि प्रल्हाद प्रल्हाद शास्त्री बडवे मंदिरात गेले. त्यांना असं एक दोनदा झालं की काहीतरी आवाज येतो आतमध्ये, सर्व मंदिर बंद असल्यानंतर. म्हणून ते मंदिरात गेले, गर्भगृहात गेले. विठ्ठल पांडुरंग परमात्मा आतमध्ये विटेवर दिसत नव्हता. प्रल्हाद शास्त्रींनी विचार केला, पांडुरंग परमात्मा गेलेत कुठं? बघतात तर पांडुरंग परमात्मा विटेवरून खाली उतरलेला होता आणि हाती आपल्या गळ्यामध्ये विणा घेऊन भजन चालू होतं. आणि मग प्रल्हाद शास्त्री बडवेंनी बघितलं, पांडुरंग परमात्मा भजन कुणाचं करत होते? तर पांडुरंग परमात्मा भजन करत होते ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असा भजनाचा आवाज आला. प्रल्हाद शास्त्रींनी बघितलं, पांडुरंग परमात्मा ज्ञानोबा आणि माऊली तुकोबारायांचं, माऊली ज्ञानोबांचं भजन करतायत महाराज असं म्हणतात. तेव्हापासून आपल्याकडे ज्ञानबा तुकाराम ही भजन परंपरा सुरू झाली. मी का सांगतो आहे, इथे ओवी आहे आली आहे माऊली ज्ञानोबारायांची ही ओवी आहे ज्ञानेश्वरीमधली. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, भगवान असं सांगतात की <clears throat> आम्ही तयाचे करू ध्यान, ते आमुचे देवतार्चन, ते वाचुनी आन गोमटे नाही. आम्ही त्यांचं ध्यान करतो म्हणजेच भजन करतो. असे भक्त असे भक्त प्रिय राहणारच ना हो. आणखी पुढे एक ओवी आली, तयाचे आम्हा व्यसन ते आमुचे निधी निधान, तयाचे आम्हा व्यसन ते आमुचे निधी निदान, किंबहुना समाधान ते मिळती ते. ते आमचं व्यसन आहे, ते आमचा छंद आहे. याच प्रकारची ओवी मागे पण इथे येऊन गेलेली आहे. तयाचे आम्हा व्यसन, भगवान म्हणतात त्यांचं आम्हाला व्यसन आहे महाराज, त्यांचा छंद आहे. आमचं निधी निदान म्हणजे आमची संपत्ती सुद्धा तेच आहे. ते आमुचे निधी निधान, निधी निदान म्हणजे परम ठेवा, तो आमचा ठेवा आहे, ते आमचं फिक्स डिपॉझिट आहे. कोण? ते भक्त. ते भक्त आमची संपत्ती आहे, त्यांचा आम्हाला छंद लागला आहे महाराज. किंबहुना समाधान ते मिळती ते, ते मिळाले तरच आम्हाला समाधान आहे, एरवी आम्हाला समाधान सुद्धा वाटत नाही. आम्हाला आनंद त्यांच्याच ठिकाणी त्या ठिकाणी आम्हाला मिळतो. भगवान म्हणतात अरे त्यांच्याशिवाय आम्हाला दुसरं काही गोडही वाटत नाही.
त्यांचा आम्हाला छंद लागला, आम्हाला विठ्ठलाचा छंद लागला, विठ्ठल विठ्ठल नामाचा छंद लागला. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, हे भक्तांचं लक्षण आहे. पण देव देव काय करतो? देवाला त्यांच्या नावाचा छंद लागला, देव यांची सेवा करायला जातो. आपल्याला माहिती आहे, अनेक उदाहरणाने आपण ते बघितलेलं आहे. देवाला यांचा छंद लागला, हो एवढा छंद लागला, देवांच्या घरी जाऊन बसतो ना, याला काढून जरी दिलं ना तरी ह्या जात नाही. नाथ महाराजांचा अभंग आठवला म्हणून सांगतो. बाहेर घातीला, आता मला आठवत नाही बघा काय, जरी देव नेऊनी घातीला तरी आठवलं, जरी देव नेऊनी घातीला दुरी, हाय जरी देव नेऊनी घातीला दुरी, परतोनी पाहे तव घरा भीतरी. याला जर बाहेर काढलं ना महाराज तरी हा घरात यायला पाहतो. कोणाच्या? वैष्णवांच्या, कारण त्यांना ते भक्त आवडतात. नवजे नवजे म्हणून बाहेर घातीला, हे देवाच्या बाबतीतही आपल्याला माहिती आहे तो अभंग, आणि या भक्तांच्या बाबतीत हा अभंग जर आपण विचार केला की त्याला बाहेर काढलं, जरी देव नेऊनी घातीला दुरी परतोनी पाय घरा भीतरी, घराकडे पाहतो, भक्तांकडे यायला जातो. कारण तयाचे आम्हा व्यसन ते आमुचे निने निदान, किंबहुना समाधान ते मिळती तै. पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पांडुसुता, ते मानू परमदेवता आपुली आम्ही. प्रेमळाची वार्ता काय अर्जुना, प्रेमळ भक्तीच्या कथेचा जो अनुवाद करतात ना ते आमचे परमदेवता. मी सांगून गेलो, त्यांचं भजन करतात म्हणजे दैवतच आहे. हम्म? आमचं दैवत कोणतं आहे? ते आमचे कुलदैवत पांडुरंग, ते आमचे कुलदैवत पांडुरंग. तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात, ते आमचे कुलदैवत पांडु. आमचं कुलदैवत, आमचं दैवत कोण? पांडुरंग परमात्मा. पण त्या पांडुरंगाचं दैवत कोण? पांडुरंगाचं दैवत आमचे संत आहेत, ते भक्त आहेत. म्हणून देव म्हणतात, भगवान म्हणतात, पै प्रेमराची वार्ता जे अनुवादती पांडुसुता, ते मानू परमदेवता आपली आम्ही. ऐशी निज जनानंदे जेने जगदाधिक कंदे, बोलिले मुकुंदे संजय म्हणे. आता आपल्याला माहिती आहे श्रीमद भगवद्गीता भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आहे, आणि तिकडे धृतराष्ट्राला संजय सांगतो, नाही का? आता ते आपल्याला माहिती आहे, मी खोला सांगणार नाही. इथे ओवी आली म्हणून आपल्याला तेवढ्यापुरतं ओवीचं संजय सांगतो. ऐशी निज जनानंदे जेने जगदाधिकंदे, बोलिले मुकुंदे संजय म्हणे. संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं अशा प्रकारचं राया जो निर्मळू निष्कलंक लोक कृपाळू शरणांगता प्रतिपाळू शरण्य, जो जो निर्मळ आहे, निष्कलंक आहे, लोक कृपाळू आहे, शरणांगताला शरण्य असा आहे, जो धर्मकीर्ती धवळू अगाध जातो ते सरळू अंतुळ बळे प्रबळू बळीबंधनू, जो धर्मरक्षक म्हणून ज्याची कीर्ती आहे, जो औदार्याने विषम भावरहित आहे, बलवानामध्ये बलिष्ठ आहे, बलीच्या प्रेमाने ज्याने स्वतः बांधून घेतला आहे, असा भगवान हे आपल्याला सर्व उपदेश करतोय. माऊली ज्ञानोबाराय या श्लोकावर चिंतन करत असताना माऊलींनी या ओव्या आपल्यासमोर ठेवल्या आहेत. आपण आज चिंतन करत असताना ओवी क्रमांक दोनशे तीस ते दोनशे एकेचाळीस पर्यंत चिंतन केलं. आता पाच सहा ओव्या आहेत. या ओव्याचं चिंतन आणि या बाराव्या अध्यायाचा समारोप समारोपीय चिंतन आपण पुढच्या भागामध्ये करू. तोपर्यंत आपल्या सर्वांना रामकृष्ण हरी. पुढच्या भागामध्ये या बाराव्या अध्यायाचा समारोप करत असताना याचा थोडा साराचा आपण विचार करू. दहा पंधरा मिनिट, पंधरा वीस मिनिट काय असेल ते चिंतन करू आणि आपलं या भक्तियोगाच्या अध्यायाचं चिंतनाचा समारोप पुढच्या भागामध्ये करूया. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. पुढचा भाग मला माहिती आहे, आपण नक्कीच तो ऐकणार आहात. बघा, ज्यांनी संतांचे अमृतवचन हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते जरूर करा. इतरही आपली मित्रमंडळी असतील, आप्त स्वकीय यांना सुद्धा ते सबस्क्राईब करायला सांगा. आणि माझी आपल्याला विनंती राहील, मला माहिती आहे प्रत्येक भाग आपण बघताच असं नाही, काहींनी कुठले अर्धे भाग, काहींनी काही अर्धे बघतात, काही पूर्ण बघतात, काही मागचा बघतात, काही पुढचा बघतात. वेळ मिळेल तेव्हा, इथे असं काही बंधन नाही हो. आपल्याला नाथरायांचा अभंग माहिती आहे ना, हरी बोला गाता हरी बोला खाता, कुठेही हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला, तसं कधीही ऐका, पण हे प्रवचन आपण ऐकली पाहिजेत. मी करतो म्हणून ऐकली पाहिजे असं नाही. देवाचं नामस्मरण त्यात घडते, देवाचं चिंतन घडते, संतांचे विचार कर कळतात, म्हणून ऐकावं एवढी विनंती करतो. आपल्या नियमाप्रमाणे माऊलींचं भजन करू आणि पुढच्या भागामध्ये भेटू. एकदा माऊलींचं भजन. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.